तो एक
मी कार्यक्रमाला चालले होते, वर्ष श्राद्ध होतं तिकडं.
बर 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 बरं बरं
बाहेर पण तसाच आहे ना.
अं, टाकतो मी दोघापैकी कोणाला तरी टाकतो लगेच. बरं, तुम्हाला टाकतो.
नाही आलं मी ह्याला सांगतो, ह्याला खाणंच बंद करायचं मग.
प्रत्येक रेकॉर्डिंग मध्ये बोललात, मध्ये नाही झाला बोललात.
ए यार, तुम्ही कशाला हे करायले?
लय जड आहे. तसं नाही, रात्रीच नाही करायला लागलं.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आनंदाची बातमी. शहरातील नामांकित हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर यांचे जीवनज्योत हॉस्पिटलचे उद्घाटन पंधरा ऑगस्ट रोजी होत आहे. गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजता जीवनज्योत हॉस्पिटलचे उद्घाटन समारंभ आयोजित केला आहे. आपणास आग्रहाचं निमंत्रण, आपण जरूर या. संपर्क Shivajinagar, K S K college road, Beed.
आहे.
हे छोट्याची दिसायली.
ते टाकते. तेच ना मग, ते पकडलेले आहेत ना. हे बघा ना, कसलं जडची जड दिसायला लागलं.
हो.
यांचं काय काय किती आपण ते.
भारलेलं असते.
सोन्याची बिस्किट आहे. तुम्ही आण- आगाऊन तुम्ही निघायला लागलात.
कोण आणलंय? ते ते चाणक्यपुरी.
आणले ते चोर. आताच करू नका, जेव्हा गुन्हा दाखल होईल त्याच्यानंतर काय करायचं?
केलं त्यांना, पण ते म्हणले आम्हाला नको, ते माझं नाही. त्यांच्या हातात गळ्यात ते त्यांनी.
ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सकाळी दहाच्या दरम्यान चाणक्यपुरी परिसरामध्ये एक महिला आपल्या नातेवाईकाच्या कार्यक्रमाला जात असताना दोन चोरटे जे आहेत रेकॉर्डवरले आहेत, तुपे आणि जाधव, हे दोन्ही चोरटे त्या महिलेच्या पाठीमागं त्यांचा पाठलाग करत चाणक्यपुरी परिसरामध्ये आले असता जी काही डुप्लिकेट सोन्याचे दोन बिस्किट आहेत ते सोन्याच्या कागदामध्ये गुंडाळून त्या महिलेच्या पायापाशी टाकले असता त्या महिलेचं मन विचलित करण्यासाठी चोरट्यांची युक्ती त्या ठिकाणी यशस्वी ठरली. त्या महिलेला म्हणत होते, मावशी तुमचं काहीतरी पडलं आहे, हे बघा ह्याच्यात काहीतरी आहे, असं करत करत त्यांचं मन विचलित केलं आणि बघता बघता त्यांच्या हातातली जी काही अंगठी आहे आणि गळ्यातलं मंगळसूत्र आहे त्यांनी एका क्षणामध्ये काढून घेतलं.
त्या महिलेला कळलं सुद्धा नाही. मात्र ज्यावेळेस आपलं सोनं या चोरट्यांनी काढून घेतलंय, त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. त्याच ठिकाणी त्याच परिसरात असणारे काही जागरूक नागरिक होते, त्यांनी त्या चोरट्यांचा पाठलाग केला आणि त्या आता त्या दोन्ही चोरांना पकडण्यात यश आलंय. तर शिवाजीनगर पोलीस ठाण्याची गाडीसुद्धा काही क्षणामध्ये त्या ठिकाणी गेली आणि दोन्ही चोरट्यांना सध्या ताब्यात घेतलंय.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
अहो मग तुमचं पडले नाही पण बघायला गेली तर ए बाबा ए गप्पी कशा वाटली आणखी मला आरोपी करतो. चला मावशी.
बरं का, ते काय करते माहिती सांगतो तुला स्टोरी डिटेल.
कोपऱ्यावर आले, आल्या की ती माझ्या मागं चालले आणि ती बिस्किट आहेत का ती पायात टाकले, पायाच्या खाली टाकले. आणि ती माझ्या मागं मागं आले, मग म्हणले की हे असं करा आणि तसं करा आणि काय नको करा आणि बिस्किटं घ्या आणि तुम्हाला असं करा आणि ते मला गळ्यातलं द्या. मी म्हणलं माझ्या गळ्यातलं मी कशी देऊ? कचकीने एका एकाने असा हात धरला, अंगठी काढून घेतली आणि गळ्यातलं एक जणांनी तोडलं. आणि मी आरडले आरडले आरडले. मग ते पोरं म्हणले काय झालं आजी, काय झालं आजी? तर मी म्हणलं अरे माझ्या गळ्यातलं अंगठी काढून घेतली. आणि त्या ते म्हणलं पळा रे पळा पळा. मग ते पळाले पळाले की मग त्यांनी धरलं आणि मग ते पोराच्या हातात त्या ह्याच्या खिशातलं त्या पोराने काढून घेतलं आणि ते ह्या का माझ्या हातात दिलं. मग तिथं त्या माणसाने बरंच लय जणांनी त्याला मारलं.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.